एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांमध्ये प्रचंड नाराजी सध्या बघायला मिळते आहे. महायुतीमध्ये सापत्न वागणूक मिळत असल्याची शिवसेना आमदारांची भावना आहे. अर्थसंकल्पामध्ये नगरविकास विभागाच्या 10,000 कोटींच्या निधीला कात्री बसली आहे. 10,000 कोटींच्या केलेल्या कपातीमुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार सध्या नाराज आहेत. नाराज आमदार लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचं समजतंय. अर्थसंकल्पामध्ये सर्वाधिक निधी भाजपाला 89,128 कोटी रुपये देण्यात आला. 41 आमदार असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस 56,563 कोटी रुपये देण्यात आले. 60 आमदार असलेल्या शिवसेनेला 41,606 कोटी रुपयांचा निधी मिळाला.
आता कमी मिळाला, उद्या मिळूच नाही ही परिस्थिती येईल. त्यामुळं परिस्थितीनुसार ॲडजस्ट करून घ्यावं लागेल. मिळालं तरी घ्यावं लागेल, नाही मिळालं तरी घ्यावं लागेल. ही परिस्थिती जर आली, ती आणली गेली, याला जबाबदारी एकनाथजी शिंदेच आहेत. ते लाडकी बहीण आणली, अमुक योजना आणल्या, तमुक योजना आणल्या, त्यांना वाटलं की मीच मुख्यमंत्री होणार. ह्या पायावर धोंडा पाडून आणि निधी खात्याला कमी दिला म्हणून दादावर त्यांनी राग काढू नये.
आम्ही मुळात शिंदे साहेबांच्या नेतृत्वात काम करतो आणि शिंदे साहेबांच्या आदेशाच्या बाहेर एक पाऊलही आम्ही टाकत नाहीत. नाराजगी जर आमची असती तर आम्ही ते शिंदे साहेबांसमोर व्यक्त करू, शिंदे साहेब त्याच्यावर निर्णय घेत असतात. म्हणून महायुतीमध्ये आतापर्यंत तरी कोणत्याही प्रकारचा बेबनाव नाही आणि जर असा जर काही घटना जर घडल्या तर त्याचा निश्चित दखल घेतली जाईल.